नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ऑक्टोबर महिन्याच्या वेतनाबाबत सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अलीकडेच मुंबई महापालिकेतील कर्मचाऱ्यांना बोनस मंजूर करण्यात आला आहे. बी एम सी आयुक्तांनी मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना एकतीस हजार रुपये बोनस देण्याचा मोठा निर्णय घेतला असून याबाबतचे अधिकृत परिपत्रक सुद्धा जारी केलेले आहेत. खरे तर मुंबई पालिकेतील महापालिकेतील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना एकावन्न हजार रुपये बोनस मिळावा अशी मागणी उपस्थित करण्यात आली होती, पण प्रत्यक्षात सरकारने मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना फक्त एकतीस हजार रुपये बोनस मंजूर केला असून यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजी सुद्धा आहे. दोन हजार चोवीसच्या दिवाळी बी एम सी या कर्मचाऱ्यांना एकोणतीस हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळाला होता. मात्र यावेळी मात्र कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये अतिरिक्त बोनस देण्यात आला असून यामुळे काही कर्मचाऱ्यांनी नक्कीच समाधान व्यक्त केले असून या बोनसच्या रकमेमुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदाही उत्साहात साजरी होईल अशी आशा आहे. दरम्यान आता मुंबई महापालिकेतील कर्मचाऱ्यांना पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर महिन्याचा पगार लवकर दिला जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा पगार हा नोव्हेंबरमध्ये मिळणे अपेक्षित होते, मात्र दिवाळीच्या निमित्ताने ऑक्टोबरचा पगार ऑक्टोबरमध्येच देण्यात यावा असे निर्देश शासनाकडून जारी झाले आहेत. यावर्षी दिवाळी बावीस ऑक्टोबरपासून सुरू होणार असून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना याआधी ऑक्टोबरचे वेतन मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आलेली आहे. आगाऊ वेतन देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून लवकरच अधिकृत शासन निर्णय जारी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नक्कीच दिवाळी आधी ऑक्टोबर महिन्याचा पगार मिळाला तर सणासुदीच्या दिवसात सरकारी कर्मचाऱ्यांना पैशाची तंगी भासणार नाही, यामुळे या निर्णयाचे स्वागत होत आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.